रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. भारतीय युवा विद्या
विठ्ठलाचा.
माऊली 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 माऊली. मागं जावा, मागं जावा, मागं. दादा. माऊली माऊली, या इकडे मध्ये या, मध्ये या माऊली.
संत
नाच. हरी माऊली.
जय हरी माऊली, जय हरी. संपूर्ण दिवे घाटामध्ये वारकरी येत आहेत बघा, झूम करून दाखवतो.
अरे कत दूर खाली भाग
माऊलींची पालखी दिवे घाटातून बघा पाच वाजेपर्यंत या ठिकाणी येत आहे, पाच साडेपाच वाजेपर्यंत. त्यावेळेस आपण पुन्हा एकदा व्हिडिओ टाकणार आहोत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हरी माऊली. दादा बघा किती वयस्कर आहेत. दादा जय हरी.
जय हरी जय हरी.
कधी निघाला सकाळी तुम्ही?
सकाळी सात वाजता.
सात वाजता. काय दम बेम लागला कुठं, काय थांबला?
काय नाही काय नाही माऊलीने काही दम लागून नाही दिला, काय नाही.
बघा. हा, दिंडी कोणची आपली?
आपले दिंडी
नेवासा, जिल्हा नगर जिल्हा, बरोबर आहे.
नगर.
किती जण आहे आपल्या दिंडीमध्ये?
आम्ही पंचवीस एक जण आहे.
पंचवीस जण आपली. मग तुमची गाडी आहे पुढं.
हो,
आता मुक्काम कुठं?
मुक्काम आता इथं मोर सास.
सासवड. आज आणि उद्या.
हो.
ओके, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. पाचुंद गावचे आम्ही, नेवासा तालुक्यातील पाचुंद गाव आहे.
माऊली माऊली. वाचून जा. ओके,
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आमचे वल्लारी महाराज हंडाळ महाराजांची दिंडी.
महाराज का? बर बर. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. मिरिंडा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
दिवे घाट हा संपूर्ण पालखी मार्गातील अवघड टप्पा आहे आणि अंतरसुद्धा मोठं आहे, जवळजवळ तीस किलोमीटर अंतर आहे. जय हरी माऊली, जय हरी रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. या ठिकाणी माऊलींचं साडेपाचच्या दरम्यान आगमन होईल. हे बघा, इथे एक तलाव आहे, इथं नाव आता पाणी नाही तलावामध्ये.